इयत्ता 8वी, विषय विज्ञान, प्रकरण 2, सूक्ष्मजीव मित्र आणि शत्रू, स्वाध्यायाची प्रश्नोत्तरे. अशाच अभ्यासिक व्हिडिओसाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या या व्हिडिओला लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रश्न 1, रिकाम्या जागा पूर्ण करा. सूक्ष्मजीवांना रिकामी जागाच्या मदतीने पाहू शकतो. सूक्ष्मदर्शक यंत्र. नीलहरित शेवाळ वातावरणातून रिकामी जागेचे स्थापन सरळपणे करते, ज्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते. नायट्रोजन. सी. अल्कोहोलचे उत्पादन रिकामी जागाच्या मदतीने करण्यात येते. यीस्ट. डी. कॉलेरा रिकामी जागामुळे होतो. बॅक्टेरिया. प्रश्न 2, योग्य उत्तराला पसंत करा. ए. यीस्टचा उपयोग खालीलपैकी कोणाच्या उत्पादनात होतो? विकल्प आहेत 1 साखर, 2 अल्कोहोल, 3 हायड्रोक्लोरिक ॲसिड, 4 ऑक्सिजन. खरे उत्तर आहे 2 अल्कोहोल. बी. खालीलपैकी कोणते अँटीबायोटिक आहे? 1 सोडियम बायकार्बोनेट, 2 स्ट्रेप्टोमायसिन, 3 अल्कोहोल, 4 यीस्ट. खरा विकल्प आहे 2 स्ट्रेप्टोमायसिन. सी. मलेरिया होण्यासाठी जबाबदार प्रजीवाचे वाहक रिकामी जागा आहे. 1 ॲनोफिलीस डासांची मादी, 2 झुरळ, 3 माशी, 4 फुलपाखरू. खरे उत्तर आहे ॲनोफिलीस डासांची मादी. डी. संसर्गजन्य रोगांचे मुख्य वाहक रिकामी जागा आहे. 1 मुंगी, 2 माशी, 3 ड्रॅगन माशी, 4 कोळी. खरे उत्तर आहे 2 माशी. ई. ब्रेड किंवा इडलीचे पीठ फुलण्याचे कारण रिकामी जागा. 1 गरमी, 2 पिसणे, 3 यीस्ट कोशांची वाढ, 4 कुस्करणे. हा विकल्प आहे यीस्ट कोशांची वाढ. प्रश्न 3, कॉलम एमध्ये दिलेल्या सजीवांना कॉलम बीमध्ये दिलेल्या त्यांच्या कार्याशी जोडा. कॉलम ए: 1 बॅक्टेरिया, 2 रायझोबियम, 3 लॅक्टोबॅसिलस, 4 यीस्ट, 5 प्रजीव, 6 व्हायरस. कॉलम बी: बॅक्टेरिया कॉलेराकारक आहे. रायझोबियम बॅक्टेरिया नायट्रोजनचे स्थापन करतात. लॅक्टोबॅसिलस दही तयार होण्याच्या क्रियेसाठी जबाबदार आहे. यीस्ट ब्रेडच्या बेकिंगसाठी वापरले जाते. प्रजीव हे मलेरियासाठी कारक सूक्ष्मजीव आहे.
व्हायरस हे एड्ससाठी कारक सूक्ष्मजीव आहेत. प्रश्न 4. सूक्ष्मजीवांना साध्या डोळ्यांनी पाहू शकतो का? जर नाही तर कशा प्रकारे त्यांना पाहू शकतो? उत्तर. सूक्ष्मजीवांना साध्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. त्यांना पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शक यंत्राचा उपयोग करावा लागतो. प्रश्न 5. सूक्ष्मजीवांचे मुख्य समूह कोणते? उत्तर. सूक्ष्मजीवांचे मुख्य चार समूह आहेत. 1. बॅक्टेरिया, 2. बुरशी, 3. प्रजीव, 4. शेवाळ. प्रश्न 6. वातावरणीय नायट्रोजनला जमिनीमध्ये स्थापन करणाऱ्या सूक्ष्मजीवाचे नाव सांगा. उत्तर. वातावरणीय नायट्रोजनला जमिनीमध्ये स्थापन करणारे सूक्ष्मजीव खालीलप्रमाणे आहेत. 1. रायझोबियम आणि ॲझोटोबॅक्टर बॅक्टेरिया आणि 2. एनाबिना आणि नॉस्टॉक नीलहरित शेवाळ. प्रश्न 7. आपल्या जीवनामध्ये सूक्ष्मजीवांच्या उपयोगितेविषयी 10 वाक्य लिहा. उत्तर. आपल्या जीवनामध्ये सूक्ष्मजीवांची उपयोगिता खालीलप्रमाणे आहे. 1. लॅक्टोबॅसिलस बॅक्टेरिया दुधाचे दहीमध्ये रूपांतर करते. 2. यीस्ट एक पेशीय बुरशी आहे. ती चीज, पनीर, ब्रेड, केक, पेस्ट्रीजच्या उत्पादनात उपयोगी आहे. 3. अल्कोहोलच्या औद्योगिक उत्पादनात यीस्टचा उपयोग होतो. 4. इडली, डोसा, खमण, ढोकळा बनवण्यासाठी यीस्ट वापरले जाते. 5. मशरूम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बुरशीचा उपयोग आहार म्हणून होतो. 6. पेनिसिलियम नावाच्या बुरशीमधून पेनिसिलिन अँटीबायोटिक्स बनविण्यात येते. 7. रायझोबियम बॅक्टेरिया जमिनीत नायट्रोजनचे स्थापन करते. अशा रीतीने जमिनीत खताची पूर्ती होऊन जमिनीची सुपीकता वाढते. 8. गटारीच्या घाण पाण्याचे बॅक्टेरियाद्वारे विघटन होऊन बिनहानिकारक आणि उपयोगी पदार्थात रूपांतर होते. अशा रीतीने बॅक्टेरिया पर्यावरणाला स्वच्छ ठेवण्यात मदत करते. 9. कित्येक औषधी आणि लस बनविण्यात बॅक्टेरिया आणि बुरशी उपयोगी आहे. 10. कित्येक बॅक्टेरिया आणि बुरशी विघटक म्हणून द्रव्यचक्राला व्यवस्थित चालविण्यात मदतरूप होतात.
प्रश्न 8. सूक्ष्मजीवाद्वारे होणाऱ्या नुकसानाविषयी थोडक्यात नोंद लिहा. उत्तर. सूक्ष्मजीवाद्वारे होणारे नुकसान खालीलप्रमाणे आहे. रोगकारक बॅक्टेरियामुळे कॉलेरा, टायफॉईड, क्षय, निमोनिया सारखे रोग होतात. 2. प्रजीवामुळे मलेरिया आणि मुरड्यासारखे रोग होतात. 3. बॅक्टेरिया आणि बुरशीमुळे आहार, पालेभाज्या, फळं वगैरे बिघडतात आणि त्यांना अखाद्य बनवतात. 4. शेवाळ जलाशयात खूप वेगाने पसरते आणि पाण्यात दुर्गंध पसरविते. शिवाय असे पाणी पिण्यायोग्य राहत नाही. 5. बुरशी लागल्याने कपडे, लाकूड आणि चामड्याच्या वस्तू खराब होतात. प्रश्न 9. अँटीबायोटिक्स म्हणजे काय? अँटीबायोटिक्स घेताना कोणती काळजी घेतली पाहिजे? उत्तर. बॅक्टेरिया आणि बुरशीमधून बनलेली औषधी जी रोग उत्पन्न करणाऱ्या सूक्ष्मजीवांना नष्ट करते किंवा त्यांची वृद्धी अटकविते, अशा प्रकारच्या औषधींना अँटीबायोटिक्स असे म्हणतात. पेनिसिलिन, स्ट्रेप्टोमायसिन, टेट्रासायक्लिन आणि एरिथ्रोमायसिन उपयोगी अँटीबायोटिक्स आहेत. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच अँटीबायोटिक्स घेतले पाहिजे. जर अँटीबायोटिक्सची गरज नसेल तेव्हा किंवा अयोग्य मात्रेत घेतली तर भविष्यात आवश्यक असेल तेव्हा त्याचा परिणाम कमी होऊ शकतो. शिवाय बिनजरुरी अँटीबायोटिक्स घेण्यात आले तर शरीरातील उपयोगी बॅक्टेरिया नष्ट होऊ शकतात. आभार. अशाच अभ्यासिक व्हिडिओसाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.